नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो Pashu samadhan या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे आपल्याला पाठ दिसत आहे, हिचं मित्रांनो एका गाडीवाल्याने हिला ठोकलं तर हिचा पायाचा फ्रॅक्चर झाला आहे. तर मित्रांनो, मला कॉल आला होता, मी ट्रीटमेंट करायसाठी गेलो होतो, तेव्हा याचा पाय बघितलं तर गुडघ्यापासून एक हड्डी पूर्ण तुटली होती, पूर्ण पाय ज्या गुडघ्यापासूनचं हालत होतं मित्रांनो. तर मित्रांनो, मग मी याला इंजेक्शन लावलं पेन किलर वगैरे. नंतर मित्रांनो हिला पी पी जे बँडेज असतात प्लास्टर ऑफ पॅरिसचं, त्याच्याने हिला बँडेज केलं आणि वीस दिवस त्यांना बँडेज ठेवायला सांगितलं. त्याच्यानंतर गोळ्या वगैरे लिहून दिलं मी कॅल्शियमच्या वगैरे. तर त्याच्यानंतर ते वीस दिवसानंतर मी नंतर पाहायला गेलो तर आपण समोर व्हिडिओ बघू शकता, हे वीस दिवसानंतरचं आहे, म्हणजेच वीस एकवीस बावीस पकडून चला मित्रांनो, तर तेव्हाचा व्हिडिओ आहे हा.
थो थोडं चालवा. थोडं थोडं
तर ते ब पाट आहे, पाय ठेवत आहे आणि चालत आहे, आपण बघू शकता मित्रांनो.
सोडा ना, सोडा, चालू. चालवा चालवा.
आणि व्यवस्थितरित्या जेव्हा बँडेज काढायच्या आधी तिला चालवून पाहिलं तर ते पाय वगैरे ठेवायला लागली. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की याचं बँडेज काढून टाकावं.
थो थोडं चालवा.
तर बँडेज वगैरे काढल्यानंतर मग तिला पुन्हा चालवून पाहिलं आम्ही, तर व्यवस्थित पाय ठेवत होती.
थोडं थोडं सोडा ना, सोडा, चालू. चालवा चालवा.
थोडंफार ते पाय ठेवायला हे करत होती, कारण की तिच्या पायाला असं वाटत होतं की काही वजन वगैरे आहे नाही का. तर मित्रांनो, हे जे आपण पाहत आहे बँडेज एक्सा ब्लेडने वगैरे का कापून पूर्ण का काढलं मित्रांनो. त्याचे हे व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. आणि व्हिडिओ पक मो व्हिडिओ काढायला कोणी सोबत नव्हतं म्हणून मीच व्हिडिओ काढत होतो. बँडेज काढल्यानंतर, प्लास्टर ऑफ पॅरिसचा बँडेज काढल्यानंतर तिला हे बघा चालून पाहत आहो तर ते पाय वगैरे ठेवत आहे, काही टेन्शन नाही.
सोडा सोडा सोडा, चालू द्या ना, चालू द्या, चालू द्या, मला पाहू द्या.
व्यवस्थित त्यांनी ज्या ऑनरनी गोळ्या वगैरे आणि इंजेक्शन वगैरे व्यवस्थित आम्ही लावलं, गोळ्या वगैरे व्यवस्थित सुरू ठेवलं, त्यांनी कॅल्शियमच्या गोळ्या लिहून दिल्या होत्या.
हं, झालं. चालवा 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 चालवा.
तर या रीतीने हे पाट चालायला लागली, तिचा पाय वगैरे व्यवस्थित ठेवत आहे मित्रांनो.
सोडा सोडा सोडा, चालू द्या ना, चालू द्या, चालू द्या, मला पाहू द्या. हं, झालं.
आशा करतो मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना पण शेअर करा.
चलो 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 चलो.
धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.